हे मी वाटण बनवलेले आहे, प्रिझर्वेटिव्ह न घालता वर्षभर टिकेल असं हे वाटण बनवलेलं आहे. हे वाटण मी कसं बनवलं, कशासाठी वापरायचं ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ माझा पूर्ण पहा. मंडळी नमस्कार, आज आपण सिक्रेटवाटण बनवूया, वर्षभर टिकेल असं सिक्रेटवाटण. मटन, चिकन आणि तरीच्या भाज्या, मिसळ ह्यासाठी एक मस्त सिक्रेटवाटण बनवूया. मसाला नाही म्हणायचं ह्याला, वाटण बनवायचं. आम्हाला ह्या आम्ही ह्याला वाटण म्हणतात. साहित्य पाहूया. अर्धा किलो कांदे उभे चिरून घेतलेत. तुमच्याकडे ऊन असेल तर चिरून उन्हामध्ये वाळवून घ्या आणि म्हणजे तळायला सोपं जातं. अर्धा किलो खोबरं, सुकं खोबरं, पाव किलो लसूण सोललेला, शंभर ग्रॅम आलं बारीक स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि सोलून फोडी करून घ्यायचे त्याचे. दालचिनी ह्या वाटणाला शंभर ग्रॅम दालचिनी, दहा तोळ्या दालचिनी आहे, दालचिनी ह्याला जास्त लागते. तेजपान आहेत पाच, बारीक चिरून घेतलेले आहे. शंभर ग्रॅम धने आहेत, जिरा आहे ऐंशी ग्रॅम एवढं. दगडी फूल घेतलेलं आहे, तुमच्या गरजेनुसार घ्या, एक पाच ग्रॅम एवढं असेल ते, वजनाने हलकं असतं त्यामुळे ते जास्त दिसतं. वीस ग्रॅम काळी मिरी, दहा ग्रॅम लवंग, पंचवीस ग्रॅम हिरवी वेलची आहे. वेलची तुम्हाला आवडत नसेल तर कमी घालू शकता, पण मसाल्याला वाटणाला वेलचीचा सुगंध खूप छान येतो, कारण अर्धा किलो खोबऱ्याचं वाटण आहे. एक जायफळ, जावेत्री घेतली आहे थोडीशी, खसखस घेतली आहे मी जवळजवळ वीस ग्रॅम, दोन मोठे चमचे बडीशोप, एक दोन चमचे शहाजिरं, चार मसाला वेलची, काळ्या वेलची आणि चक्री फूल पाच आहेत. आणि ह्यासाठी लागणार आहेत, वाटणासाठी लागणार आहेत सुकी मिरची. तर सुकी मिरची आहेत जवळजवळ शंभर ग्रॅमच्या थोड्या वर आहेत. आपल्याला मसाला नाही बनवायचा, वाटण बनवायचंय. मसाला बनवलं तर प्रमाण जास्त असतं, पण आपल्याला मसाला आपण जेव्हा रेसिपी भाजी बनवतो तेव्हा आपण मसाला घालणारच आहे, त्यामुळे ह्या वाटणात तुम्ही जितके, हा तुम्हाला पाहिजे असतील जास्त तुम्ही घालू शकता, मी एवढीच घातलेली आहे. आणि दोन्ही कुठलीही मिरची घ्या तुम्ही सुकी, तुमच्या गरजेनुसार घ्या. मी शंभर ग्रॅमपेक्षा थोडीशी जास्त घेतलेली आहे. आता आपल्याला काही मसाले तळून घ्यायचेत आणि काही भाजून घ्यायचेत. कांदा तळून घ्यायचाय, खोबरं तळून घ्यायचंय, खोबरं थोडंसं तेलात तळून घ्यायचंय, लसूण आलं तळून घ्यायचंय आणि सुकी मिरची आहे ना ती थोडंसं तेलावर थोडीशी गरम करायची आणि दुसरे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपण भाजायला घेऊया. आणि हा सिक्रेट मसाला कसा बनवायचा हे तुम्ही शेवटपर्यंत बघा, माझ्या व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका. खूप छान असा आणि वर्षभर टिकेल असा हा सिक्रेटवाटण, सिक्रेट मसाला आहे. तुम्ही मसाला म्हणू शकता, वाटणही म्हणू शकता, वर्षभर टिकेल इतका आहे हा.
गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आधी कढई मसाले बनवायच्या आधी, भाजायच्या आधी कढई पूर्ण गरम करून घ्यायची. लक्षात ठेवायचं की कुठलाही गरम मसाला किंवा मसाला बनवताना कढई पहिली गरम करत ठेवायची, मग त्यावर मसाले घालायचे. कढई गरम झालेली आहे. आता कढई पॅन काही पण घेतील ते. आता ह्यामध्ये धणे घालून घ्यायचे आणि सुगंध येईपर्यंत मंद आचेवर, आता मंद आच करायची आणि सुगंध येईपर्यंत थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला धणे भाजून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल subscribe केलं नसेल तर subscribe करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आता मी हे भाजून आणि काढून घेते. ह्यावरच घालायचे, काढून नाही घेत, ह्यावरच जिरं वगैरे थोडेसे गरम झाले की जिरं घालून घ्यायचं, घालायचं.
धने घालून बडीशेप
ज्या मसाल्यांना भाजायला जेवढं सेम वेळ लागतं, टाइम सेम लागतो, त्या ते मसाले एकत्र भाजायचे. आता धणे, जिरं आणि बडीशोप आणि हे शहाजिरं हे सगळं मी एकत्र घालून घेतलं, कारण ह्याला वेळ समान लागते, त्यामुळे मी हे एकत्र भाजून घेते. आता आता हे भाजत आले, ह्यामध्ये खसखस घालून घ्यायची, म्हणजे ह्याच गरमीमध्ये ते खसखस लगेच भाजून जाईल. म्हणजे जितके ह्याला हीट आहे ना त्यामध्येच खसखस भाजून घ्यायची आणि काढून घ्यायचं. आता धणे जिरं सगळं हे भाजून झालेलं आहे, हे मी काढून घेते आणि नंतर दुसरे मसाले भाजून घेते. आणि हे सगळं प्रोसेस आहे ही मंद आचेवर करायची, म्हणून आधी कढई गरम करायची किंवा पॅन जे काही घेणार ते आधी गरम करायचे आणि सगळं मंद आचेवर. सुगंध सुटला म्हणजे समजायचं ते भाजलेलं आहे. आता हे काढून घेते मी आणि दुसरं भाजायचं.
आता ह्यामध्ये दाल
दालचिनी घालून घ्यायची, चक्रीफूल, लवंग. तुम्ही म्हणाल काळी दालचिनी जास्त आहे, पण ह्याला ह्या वाटणाला दालचिनीच लागते जास्त. मटन चिकन मध्ये दालचिनी जास्त असते मसाल्यामध्ये, वाटणामध्ये. आणि काळी मिरी घालून घ्यायची, मसाला वेलची, जावेत्री, जायफळ, वेलची. वेलची तुमच्या गरजेनुसार घाला. मी घातले पंचवीस ग्रॅम म्हणून तुम्ही पंचवीस ग्रॅम घातले पाहिजे असं काही नाही. खडे मसाले मी म्हणते ना, तुम्ही तुमच्या घरी अस्तित्वात असतील तेवढे घाला. तुम्ही तुमच्या मटन चिकन मध्ये जितके घालत असतील तितके घाला, पण हा मसाला खूप छान होतो अशा पद्धतीने बनवल्यावर. आणि तेजपान घालून घ्यायचं. आणि दगडी फुल आहे ना, ते दगडी फुलाची ना माती पूर्ण जगा चाळणीमध्ये काढून चाळून घ्यायची आणि साफ करून घ्यायचं. आता दगडी फुलही घालून घेते आणि आता व्यवस्थित सगळं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं मंद. बघा हे पण मसाले भाजलेले आहेत आणि बघा हे बघा हे मोडायला लागलं तेजपान, म्हणजे हे भाजलेले आहेत.
आचेवर.
अगदी घरभर सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा, मस्त सुगंध सुटलेला आहे. आता मी हे काढून घेते. कढईमध्ये अगदी जरासं तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये ही मिरची घालून घ्यायची आणि मिरची दोन व्यवस्थित दोन चमचे घ्यायचे आणि व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. आणि गॅसची आच आता मध्यम ठेवायची आहे. आपण गरम मसाले भाजताना आधी गॅस फुल ठेवला होता तवा गरम करण्यासाठी आणि मग त्यावर मसाले घातल्यानंतर आपण मंद केलेली, पण आता मिरची घालताना मध्यम आचेवरच मिरची भाजून घ्यायची, एकदम कुरकुरीत करून घ्यायची.
बघा मिरची
मिरचीचा पण रंग बदलला. आता मिरची पण ही आपण काढून घेऊया.
वेगळी काढून ठेवायची मिरची. बघा कढईमध्ये मी इतकं की तेल घालून घेतलं. ह्यामध्ये पहिला कांदा तळून घ्यायचा आणि गॅसची आच आता फुल ठेवायची. कांदा तळताना गॅसची आच फुल ठेवायची म्हणजे तो कांदा आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे, आता ह्यातला कांदा घालून घ्यायचा. सगळा नाही घालायचा, थोडा थोडा तळून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला एकदम लाल करायचा आहे, जसं आपण बिर्याणीसाठी कुरकुरीत करतो ना तसा करायचा आहे, म्हणून फुल आचेवर करायचा. आणि मी हा तळून तुम्हाला दाखवते आणि काढून घेते आणि मग दुसरा नंतर सगळा तळून घेते.
कांदा सगळा तळून घेतलेला आहे बघा, हा शेवटचा घातलेला आहे आणि बघा हा तळलेला आहे. जसा बिर्याणीला तळतात तशा पद्धतीने एकदम कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, फुल आचेवर तळायचा आहे, बिलकुल कच्चा ठेवायचा नाही. कच्चा ठेवला तर वाटणाला फंगस लागेल, बुरशी येईल. म्हणून कांदा आणि लसूण आणि आलं हे तळताना खूप जबाबदारीने तळायचं आणि मगच हा वाटण व्यवस्थित राहिलं जाईल. आता मी हा कांदा काढून घेते. लसूण तळून घेऊया आणि तेल घालायचं नाही, तेल आहे त्याच्यातच तळून घेते आहे. थोडंसं तेल आहे तेवढं पुरेसं आहे आणि एकदम मऊसूद लालसर होईपर्यंत आपल्याला हा लसूण तळून घ्यायचा आहे.
लसूणचा थोडा रंग बदलून झाला का त्यामध्ये आलं घालून घ्यायचं आणि लसूण सोबत आलंही तळून घ्यायचं.
लसूण आणि आलं बघा मस्त भाजून झालेलं आहे. लसणाला बघा असे काळे डाग आले आणि आल्याला पण काळे डाग आलेले आहेत. आता हे मस्त भाजलेलं आहे, अगदी मऊसूद झालेलं आहे लसूण. आणि आता ह्यानंतर आपल्याला भाजून घ्यायचंय खोबरं. आणि आता मी तेल नाही घालणार, मी तेल जे मी घातलं होतं त्याला त्यातच मी भाजून घेणार आहे, कारण खोबऱ्याला पण तेल असतं. आता आपण खोबरं भाजून घेऊया. बघा मी हे किसून घेतलेलं आहे, मोठ्या किसणीवर मी किसून घेतलेलं आहे. जी मोठी किसणी येते त्यामध्ये मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही कापूनही घेऊ शकता, बारीक असं पातळसं कापून आणि मग थोडंसं तेल घालून मग तळून घेऊ शकता. आता हे खोबरं लालसर होईपर्यंत आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायचंय, कुरकुरीत होईपर्यंत.
बघा खोबरं मस्त लाल झालेलं आहे, भाजून घेतलं मी हे. आता हे मी काढून घेते आणि दुसरं सगळं मी भाजून घेते. अशा
वाटणाचं सगळं साहित्य तळून आणि भाजून झालेलं आहे. तळलेलं साहित्य आहे ते वेगळं वाटायचंय आणि गरम मसाला कोरडा भाजलेला वेगळा वाटायचंय. सगळं वाटण वाटून झालेलं आहे, कोरडंही वाटून झालं आणि ते तळलेलंही वाटून झालेलं आहे. आता आपल्याला पुन्हा हे वाटायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचंय. तळलेलं वाटण आहे ते आणि कोरडं वाटण जे गरम मसाला आहे ते एकत्र करायचे आहेत आणि मग वाटून घ्यायचंय. थोडं हे जास्त प्रमाण तळलेल्याचं घ्यायचंय आणि थोडं ह्याच्यातलं कमी मधलं घेऊन असं वाटून घ्यायचंय आणि एकत्र करायचंय.
भाजलेलं आणि तळलेलं वाटण जे वाटून घेतलं होतं ते मी पुन्हा मिक्सरला फिरवून एकत्र करून घेतलेलं आहे. हे तुम्ही थाळ्यामध्ये काढून सुद्धा एकत्र करून घेऊ शकता, पण मी मिक्सरलाच करते कारण एकसारखं हे मिक्स होतं. आणि हे वाटण किती दिवस टिकू शकतं तर वर्षभर ह्याला काही होत नाही. कुठलंच प्रिझर्वेटिव्ह न वापरता हे वाटण आपण एक वर्षभर बाहेर ठेवू शकता. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जर एक किलो चिकन असेल, जवळपास एक किलो चिकन किंवा एक किलो मटन असेल तर एक मोठा चमचा, हा चमच्याने तीन ते चार चमचे आपल्याला किती जाडसर ग्रेव्ही हवी तितकं आपण ह्या चमच्याने घालू शकता. आणि असं हे वाटण मी बनवलेलं आहे. तुम्ही ह्याला मसालाही बनवू म्हणू शकता, पण आम्ही ह्याला वाटण म्हणतात कारण हे वाटण आम्ही मटण आणि चिकन जेव्हा आणतो आणि जेव्हा वेळेवर जरी बनवलं तरी अशाच पद्धतीने बनवतो आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून घेतो, कारण आयत्या वेळी बनवतो तेव्हा मिक्सरला वाटतो तेव्हा पाणी घालतो, पण ह्यामध्ये आम्ही पाणी न घालता, पाण्याचा हात न लागता हे वाटण बनवलेलं आहे. तुम्हाला कशी वाटली ह्या वाटणाची रेसिपी ते मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा. हे वाटण खूप छान होते. मटण आणि जे नोकर नोकरदार वर्ग आहे, मुली आणि मुलं आहेत त्यांना तुम्ही असं बनवून देऊ शकता, कारण ह्या वाटणाचा खूप उपयोग होतो. मुलांना वेळ मिळत नाही तर अशा वेळी हा बनवून दिला तर हे वाटण तुम्ही ते चिकन किंवा मटण आणलं तर त्यामध्ये वेळेवर हे घालू शकता. आणि त्यामध्ये कांदा लसूण सगळं आहे, त्यामुळे फक्त लाल तिखट आणि कांदा वगैरे दुसरं काही घालायचं असेल तेवढं घालू शकता. पुन्हा आपल्याला वाटण करायची गरज लागत नाही. तर असं हे वाटण आहे, सिक्रेटवाटण. तर कसं वाटलं ते मला सांगा आणि माझ्या व्हिडिओला नक्की कमेंट्स करा आणि subscribe केलं नसेल तर subscribe करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.